देवरुंग विरुद्ध गोलवली.
राजू शेठ करून वलपेन आपण या ठिकाणी यायचं, आपला ड्रायव्हर
या प्रणव शेठ आपण या सन्मानाला.
या या प्रणव शेठ.
शोधित आपल्याला.
सुकापूरवाले आपण खाली चला, मांजऱ्याची गाडी गेलेली आहे. साहिल दुर्गडावर चिंद्रांच्या गाडीवर चला, जाईल जा बाळा.
मनीष ठाकूर बोलले तर आपला राजू शेठ करत आज.
या आमचे प्रणव सुनील शेठ भगत यांचा आपण सन्मान करूया, त्यांचं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत. आणि गावदेव प्रसन्न, भैरवदेव प्रसन्न, सैतान भिंगी ग्रुप, सैतान भिंगी ग्रुप वापले यांना आजच्या मैदानात जोडले भैरवनाथ प्रसन्न नावडे.
ज्ञानेश्वर बागेत आपल्याला विनंती, आपण स्टेजवर येते.
पावती सोबत ठेवा.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड जे धन्यवाद. गुलाल पंच उजव्या साईडला गुलाल द्या.
प्रवीण पाटील तुमचा बाचा तुम्हाला शोधतोय, समोर स्टेज जावल्या.
सुरेश पाटील इंधन यांचा बनशा खाली पळण्याकरता चालला बघा. सुरेश पाटील इंधन आहे.
आणि भास्कर देशपांडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने गावदेवी प्रसन्न, गावदेवी प्रसन्न देवी ज्ञानेश्वर पाटील सिद्धिकर विरुद्ध गाव आई वाघजाई महाकाली प्रसन्न वडवली वडवल वडवल तांबी.
गाडी आली पाहिजे.
आणि खुश खबर पुन्हा एकदा आपण ज्या शर्यती शर्यत मैदानात जमलेले आमच्याला पाचवा नाव जमलेला.
हा, ही शर्यत पेंडिंग ठेवले बघा आताची. दोघे जण या गाडा मालक.
आई एक प्रसन्न घोट फक्त बैल उजवी, दोन बादल्या दोन बोकड दोन गोडे होते, त्यांना या ठिकाणी दोन बादल्या अर्धा गोड्याने 6,000 जोड झाले. कापरीची ती प्रसन्न आर्य संदीप देसाई पालेगाव अंबरनाथ, त्यांना जोड झाले आर्य संदीप देसाई पालेगाव अंबरनाथ. जय मसोबा प्रसन्न कैलाशी बालाराम दामू गावडे चौक जांभेलाल जोड गावदेवी प्रभू मयंक सोमनाथ सरनोबत दावडी.
तो करतो ना सन्मान तर घे ना. या
बाराम गावडे यांचा गुंडा पळण्याकरता चाललाय का?
विनायक ड्रायव्हर गाडीवर, विनायक ड्रायव्हर दावडीवर घर चला.
पाहुण्यांचा घ्या आपल्या.
आणि स्वरांगी स्वप्न चौधरी शिरढोण.